नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कांद्याला आणि तूरीला हमीभाव मिळावा या मागणीसाठी विधानभवनाबाहेर स्वाभिमानी संघटनेचं आक्रमक आंदोलन. माणुसकीला काळीमा फासण्याचं कृत्य करणाऱ्या म्हैसाळच्या डॉक्टर खिद्रापुरेला आज सकाळी बेळगावमध्ये अटक. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर, विविध प्रकल्पांचा करणार शुभारंभ. उत्तर प्रदेश मणिपूरमधला प्रचार थंडावला, उद्या मतदान. दहावीची परीक्षा आजपासून सुरू. काही बँकांनी रोख व्यवहारांवर लादलेलं जाचक शुल्क मागे घेण्याची केंद्र सरकारची संबंधितांना सूचना. आणि बंगळुरू क्रिकेट कसोटीत भारताचा डाव गडगडला. आता सविस्तर वृत्त. तूरडाळ आणि कांद्यासह अन्य शेतमालाचे भाव कोसळल्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज विधानभवनाच्या प्रवेशद्वाराबाहेर आंदोलन केलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रवेशद्वारावर कांदा आणि तूर फेकली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं, तर कार्यकर्त्यांनी भवनाबाहेर सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या संदर्भात खासदार राजू शेट्टींसह अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ इथं झालेल्या अवैध गर्भपात प्रकरणातला प्रमुख आरोपी डॉक्टर खिद्रापुरे याला सांगली पोलिसांनी आज सकाळी बेळगाव इथं अटक केली. म्हैसाळ इथल्या गर्भपात केंद्रावर पडलेला छापा आणि तिथं मिळालेल्या एकोणीस भ्रूणांची चौकशी सुरू झाल्यानंतर खिद्रापुरे तीन दिवसांपूर्वी आपल्या कुटुंबासह फरार झाला होता. पोलीस उपअधीक्षक धीरज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीण पोलिसांच्या पथकानं आज खिद्रापुरे याला बेळगावातल्या राहत्या घरी अटक केली. या रॅकेटमध्ये खिद्रापुरे याच्यासोबत आणखी पाच डॉक्टर आणि त्यांचे तीन दलाल कार्यरत होते असं तपासात निष्पन्न झालं असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. हे गर्भपात केंद्र गेल्या आठ वर्षांपासून चालवण्यात येत होतं असंही पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज म्हैसाळ बंद पाळण्यात येत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात पंतप्रधानांच्या हस्ते ओएनजीसीकडून उभारण्यात आलेल्या भव्य पेट्रोकेमिकल प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. भरूच इथं केबल तंत्रज्ञानानं बांधण्यात आलेल्या चार पदरी पुलाचं उद्घाटन तसंच राज्य परिवहन मंडळाच्या भरूच बस स्टँडचं भूमिपूजनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभा निवडणुकांच्या शेवटच्या टप्प्याचा प्रचार काल समाप्त झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव, बसपाच्या प्रमुख मायावती यांच्यासह सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारसभांचा धडाका लावला होता. उत्तर प्रदेशमध्ये सातव्या आणि शेवटच्या टप्प्यात वाराणसी, गाझीपूर, चंदौली, मिर्झापूर, जौनपूर, सोनभद्र आणि संत रविदास नगर या सात जिल्ह्यात चाळीस जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. यामध्ये एक्कावन्न महिलांसह पाचशे पस्तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मणिपूरमध्ये दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यात दहा जिल्ह्यांच्या बावीस जागांसाठी येत्या बुधवारी मतदान होईल. दरम्यान मतदानोत्तर सर्वेक्षण प्रसारणावरची बंदी निवडणूक आयोगानं आणखी एक दिवसानं वाढवून नऊ मार्चपर्यंत केली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात दहावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. यंदा या परीक्षेला राज्यातल्या एकवीस हजार सहाशे शहाऐंशी शाळांमधून सतरा लाख सहासष्ट हजार अठ्ठ्याण्णव विद्यार्थी बसले आहेत. यासाठी चार हजार सातशे अठ्ठावीस परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. परीक्षा काळात गैरव्यवहार रोखण्यासाठी दोनशे पन्नास भरारी पथकं नेमण्यात आली असून बारावीच्या पेपरफुटीच्या पार्श्वभूमीवर परीक्षा केंद्रांवर चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. देशातल्या काही बड्या बँकांनी रोख व्यवहारांवर लादलेल्या जाचक शुल्कामुळे सर्वसामान्य खातेदार संतप्त झाले असून हे शुल्क मागे घेण्याची सूचना सरकारनं संबंधित बँकांना केली आहे. H D F C, I C I C I, Axis bank या खासगी बँकांनी बचत खातं आणि वेतन खात्यांमधल्या रोख व्यवहारांवर शुल्क आकारणीचे नियम एक मार्चपासून लागू केले आहेत. ही जबर शुल्कवाढ तातडीनं रद्द करावी अशी मागणी देशभरातल्या खातेदारांकडून करण्यात येत होती. त्यातच स्टेट बँकेनं खातेदारांच्या खात्यात किमान आवश्यक रक्कम नसेल तर दंड आकारण्याचा निर्णय जाहीर केल्यामुळे या संतापात अधिकच भर पडली. त्यामुळे सरकारनं या बँकांना हे शुल्क आणि दंड दंड तातडीनं रद्द करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमुळे झाला ही समजूत चुकीची आहे. पराभव हा पराभव असतो हे मान्य करून पक्ष संघटन मजबूत करा आणि पुढच्या निवडणुकांच्या तयारीला लागा असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी काल ठाणे इथं कार्यकर्त्यांना दिला. निवडणुकांमध्ये यश अपयश असतंच, काँग्रेसबरोबर आघाडी होऊ शकली नाही, तसंच काही सहकाऱ्यांनी निवडणुकीपूर्वी पक्षांतर केलं, त्यामुळेच राष्ट्रवादीला पराभवाचा फटका बसला अशी मीमांसा त्यांनी केली. आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजपानं लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप त्यांनी आज पत्रकार परिषदेत केला. सत्तेवर आल्यानंतर पहिल्याच बैठकीत मराठा, मुस्लिम आणि धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत निर्णय घेण्याचं आश्वासन फडणवीस यांनी दिलं होतं. मात्र गेल्या अडीच वर्षात त्यावर कोणताही निर्णय त्यांनी घेतला नाही असं पवार म्हणाले. विद्यमान लोकसभेच्या तिसऱ्या वर्षात सर्वाधिक सातशे चार प्रश्न उपस्थित करून प्रथम क्रमांकाचे खासदार होण्याचा मान कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांनी मिळवला आहे. प्रथमच खासदार झाल्यानंतर लोकसभेतल्या कामकाजाचा कोणताही अनुभव नव्हता, तेव्हा कामासाठी येणारे लोक आणि प्रसारमाध्यमांकडून सदनात प्रश्न विचारण्याची माहिती मिळत गेली. त्यातूनच कोल्हापूरसह देशभरातल्या महत्त्वाच्या प्रश्नांना वाचा फोडता आली याचा आनंद वाटतो असं महाडिक यांनी काल पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. या कामगिरीमुळे पहिल्या वर्षी सर्वोत्तम दहामध्ये, दुसऱ्या वर्षी द्वितीय तर यंदा तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवता आला. यात अनेक नेत्यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं असंही महाडिक म्हणाले.
अनेक महत्त्वाचे विषय जे प्रलंबित होते कोल्हापूरचे सुद्धा, ते सुद्धा मी प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा कोल्हापूरचा प्रश्न होता कोकण रेल्वे. साडेतीन हजार कोटीचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण मंजूर करून आणू शकलो. कोल्हापूरच्या विमानतळासाठी दोनशे सत्तर कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. कोल्हापूरच्या शहरामध्ये नवीन एक एंट्रन्स व्हावा त्यासाठी दीडशे कोटी रुपयाचा एक बास्केट ब्रिज आपण सँक्शन केला. कोल्हापूर रेल्वे स्टेशनचं काम सुरू आहे. असे अनेक मोठमोठे प्रकल्प मी आणू शकलो, याचा मला खूप आनंद होतोय. मी या निमित्तानं कोल्हापूरच्या तमाम जनतेचे आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली.
प्रदीर्घ काळापासून भारतीय नौदलाच्या सेवेत असलेल्या I N S विराट या विमानवाहू युद्धनौकेला काल सन्मानपूर्वक निरोप देण्यात आला. नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा यांच्या उपस्थितीत झालेल्या दिमाखदार सोहळ्यात I N S विराटला सेवेतून मुक्त करण्यात आलं.
Divisions will be brought to Sankhan. The decommissioning procedure are carrying out a flypast as a befitting last salute to the mother. Commander Ranvijay Luthra.
आज यहाँ पर दो देशों के राजेश खत्री के साथ Pandey, news twenty four.
By fifty men guard. Manish Luthra, P V S M.
यावेळी एका विशेष टपाल तिकिटाचं अनावरण तसंच या युद्धनौकेच्या इतिहासाचं वर्णन करणाऱ्या पुस्तकाचं प्रकाशनही नौदल प्रमुखांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्याला युद्धनौकेवर पूर्वी काम केलेले भारतीय तसंच ब्रिटिश अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सध्या कार्यरत असणाऱ्या नौकांपैकी I N S Virat ही जगभरातली सर्वात जुनी विमानवाहू युद्धनौका असून ती एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून भारतीय नौदलाच्या सेवेत आहे. या जागतिक विक्रमासाठी विराटचं नाव गिनीज बुकमध्ये नोंदवलं गेलं आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात एकोणीसशे त्रेचाळीस साली रॉयल ब्रिटिश नेव्हीनं निर्माण केलेल्या या नौकेनं तब्बल दहा लाख चौऱ्याण्णव हजार किलोमीटर इतका सागरी प्रवास केला आहे. दोन हजार एक मध्ये संसदेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान तणावाची स्थिती असताना ऑपरेशन पराक्रममध्ये विराटनं मोलाची भूमिका बजावली होती. तसंच एकोणीसशे एकोणनव्वद दरम्यान श्रीलंकेत भारतीय शांतीसेना पाठवली असतानाही I N S विराटनं महत्त्वपूर्ण योगदान दिलं. ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉक्टर कृष्णा किरवले यांच्या हत्येच्या निषेधार्थ रिपब्लिकन पक्षानं काल मुंबईतल्या आझाद मैदानात निदर्शनं केली. किरवले यांच्या हत्येची सीबीआयमार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी रिपाईचे राष्ट्रीय सचिव अविनाश महातेकर यांनी केली. यावेळी दोन मिनिटं मौन पाळून किरवले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. निदर्शनं आटपून रिपाईच्या मध्यवर्ती कार्यालयातून बाहेर पडताना अध्यक्ष सोना कांबळे यांच्यावर अज्ञात इसमानं पेट्रोल टाकल्याची तक्रार आझाद मैदान पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळावर गैरकारभाराचा आरोप करत महामंडळाच्या अंधेरी इथल्या कार्यालयासमोर रिपब्लिकन पक्षानं निदर्शनं केली. दोन हजार दहा पासून महामंडळात कर्ज वाटप झालेलं नाही. मंजूर झालेली कर्ज दलालामार्फत करण्यात आली असून काही अधिकाऱ्यांचे दलालांबरोबर लागेबांधे असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. दोन हजार दहा पासूनची कर्ज त्वरित मंजूर करावीत, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करावी यासह इतर मागण्या आंदोलकांनी केल्या. शासनाच्या निर्णयानुसार सफाई आणि झाडू कामगारांना मोफत घरं मिळाली पाहिजेत यासाठी शासनाकडे पाठपुरावा केला जाईल असं आश्वासन अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदभाई परमार यांनी काल कोल्हापुरात दिलं. अखिल भारतीय मजदूर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सफाई कामगार विभागाच्या वतीनं राज्यस्तरीय सफाई कामगार मेळावा आयोजित करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. घाण आणि कचऱ्याशी संबंधित घाण भत्ता मिळावा, सफाई आणि झाडू कामगारांसाठी लाडपांगे समितीच्या शिफारसींची अंमलबजावणी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून करावी, सफाई कामगारांची गृहनिर्माण संस्था स्थापन करून त्यासाठी मोफत भूखंड मिळावा, शैक्षणिक पात्रतेनुसार सफाई कामगारांना नियुक्ती आणि पदोन्नती मिळावी आदी मागण्यांचे ठराव या मेळाव्यात संमत करण्यात आले. कविता हा साहित्यातला सर्वोत्तम प्रकार असला तरी तो सहसा कोणालाही जमत नाही, त्यासाठी कवी जन्मावा लागतो. अरुणा ढेरे यांच्या कवितेतून एक मितभाषी कवी समोर येतो, अशा शब्दात ज्येष्ठ साहित्यिक दमा मिरासदार यांनी ढेरे यांच्या प्रतिभेचा गौरव केला. ज्येष्ठ कवयित्री अरुणा ढेरे यांच्या षष्ठब्दीनिमित्त काल पुण्यात महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या समारंभात मिरासदार यांनी ढेरे यांचं अभिष्ट चिंतन केलं. घरातून साहित्याचं बाळकडू मिळालं हे माझं भाग्य आहे. मराठी साहित्यात स्त्रियांच्या लेखनाची परंपरा मोठी आहे. या स्त्री लेखिकांचा वाङ्मयीन इतिहास लिहिला जाणं गरजेचं आहे, असं मत त्यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केलं. कार्यक्रमाला परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी, कार्यवाह प्रकाश पायगुडे यांच्यासह अनेक साहित्यप्रेमी उपस्थित होते. मंगेशकर कुटुंबियांच्या संगीताची जादू भौगोलिक सीमा ओलांडून अनेक देशात पोहोचली असून हे संपूर्ण कुटुंब देशाचं सांस्कृतिक दूत असल्याचे गौरवोद्गार राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल मुंबईत काढले. ज्येष्ठ पार्श्वगायिका उषा मंगेशकर यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त राजभवनात आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. मंगेशकर कुटुंबानं संगीत क्षेत्रातल्या आपल्या योगदानानं विसाव्या शतकातलं संगीत क्षेत्र समृद्ध केलं आहे, असं ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमात अभिनेत्री जुही चावला आणि उषा वैभव तर नेमबाज तेजस्विनी सावंत यांना वैभव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, मीना खडीकर, अभिनेत्री रीमा लागू यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मराठवाड्याच्या विकासासाठी आपण सर्वप्रथम आपली मानसिकता बदलायला हवी. आपली क्षमता समजून घेऊन आपण इतरांपेक्षा कमी नाही हे जाणून पूर्ण ताकदीनं काम करण्याची मानसिकता स्वीकारण्याची आज गरज आहे, असं मत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी काल लातूर इथं व्यक्त केलं. विद्यापीठ आणि मराठवाडा विकास परिषदेच्या वतीनं ज्येष्ठ नेते कॉम्रेड भगवानराव देशपांडे यांच्या सत्कार सोहळ्यात त्यांनी हे मत व्यक्त केलं. कॉम्रेड देशपांडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं. त्यांचा विद्यासागर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. मराठवाड्याच्या विकासासाठी विद्यापीठ स्तरावर ब्ल्यूप्रिंट तयार करण्याची अपेक्षा देशपांडे यांनी व्यक्त केली. आयुष्यभर विचारांची ज्योत तेवत ठेवण्याचं केलेलं काम हेच आपलं संचित असल्याची भावना कॉम्रेड देशपांडे यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केली. यावेळी विविध राजकीय तसंच सामाजिक संघटनांतर्फे देशपांडे यांचं अभिनंदन करण्यात आलं.
पुण्यातल्या पिंपरी इथं काल अखिल भारतीय स्त्री साहित्य कला संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ साहित्यिक आणि लेखिका विजया वाड यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. एकविसाव्या शतकातल्या महिला ही चूल आणि मूल या पलीकडे गेल्या असून स्वतःच्या हिमतीवर कोणत्याही क्षेत्रात त्या कर्तृत्व गाजवत आहेत. त्यांचं कर्तृत्व पुढे आणण्यासाठी व्यासपीठाची गरज असून समाजानं त्यासाठी पुढाकार घेणं आवश्यक आहे, असं मत विजया वाड यांनी यावेळी व्यक्त केलं. जैन कॉन्फरन्स आणि स्वानंद महिला संस्थेच्या वतीनं आयोजित या संमेलनात करिअर महिलांसाठी जन्मठेप की स्वावलंबन या विषयावर परिसंवाद घेण्यात आला. राज्य राखीव पोलीस दलाचा एकोणसत्तरावा वर्धापन दिन काल मुंबईत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हुतात्म्यांना श्रद्धांजली, संचलन, कवायत, शस्त्र प्रदर्शन, विविध स्पर्धा असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. राज्याचे पोलीस महासंचालक सतीश माथुर आणि राज्य राखीव पोलीस दलाचे अप्पर पोलीस महासंचालक संदीप बिश्नोई या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कर्तव्य बजावताना हौतात्म्य प्राप्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर दलाच्या पथकांनी संचलन करून प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. दलातल्या कर्मचाऱ्यांना शुद्ध पेयजल मिळाव्यासाठी मुख्यालयात उभारण्यात आलेल्या जलशुद्धीकरण संयंत्राचं उद्घाटन माथुर आणि बिश्नोई यांच्या हस्ते करण्यात आलं. वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधल्या विजेत्यांना माथुर यांच्या हस्ते बक्षिसं प्रदान करण्यात आली. क्रिकेट. बंगळुरू इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत आज चौथ्या दिवशी ऑस्ट्रेलियन फिरकी माऱ्यापुढे पुन्हा एकदा भारतीय फलंदाजांनी शरणागती पत्करली. सलामीवीर के एल राहुल, चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणे यांच्या दमदार फलंदाजीनंतर करुण नायर, आर अश्विन, उमेश यादव झटपट तंबूत परतले. राहुलनं एक्कावन्न, पुजारानं ब्याण्णव तर रहाणेनं बावन्न धावांची खेळी करत भारताच्या धावसंख्येला आकार देण्याचा प्रयत्न केला. अखेर भारताचा डाव दोनशे चौऱ्याहत्तर धावांवर आटोपला. त्यामुळे सामना जिंकण्यासाठी ऑस्ट्रेलियाला आता एकशे अठ्ठ्याऐंशी धावांची गरज आहे. ऑस्ट्रेलियातर्फे हॅझेलवूड यानं सहा, स्टार्क आणि ओफिंक यांनी प्रत्येकी दोन बळी मिळवले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कांद्याला आणि तूरीला हमीभाव मिळावा या मागणीसाठी विधानभवनाबाहेर स्वाभिमानी संघटनेचं आक्रमक आंदोलन. माणुसकीला काळीमा फासण्याचं कृत्य करणाऱ्या म्हैसाळच्या डॉक्टर खिद्रापुरेला आज सकाळी बेळगावमध्ये अटक. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर, विविध प्रकल्पांचा करणार शुभारंभ. उत्तर प्रदेश मणिपूरमधला प्रचार थंडावला, उद्या मतदान. दहावीची परीक्षा आजपासून सुरू.
काही बँकांनी रोख व्यवहारांवर लादलेलं जाचक शुल्क मागे घेण्याची केंद्र सरकारची संबंधितांना सूचना. आणि बंगळुरू क्रिकेट कसोटीत भारताचा डाव गडगडला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.